मित्रांनो, 25 डिसेंबर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? नाताळ, ख्रिसमस ट्री आणि सांताक्लॉज, बरोबर ना? पण भारताच्या सामाजिक इतिहासात 25 डिसेंबरला एक अशी घटना घडली होती, जिनं हजारो वर्षांच्या गुलामगिरीच्या बेड्या तोडण्याचं काम केलं. ही घटना होती मनुस्मृती दहन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या भूमीवर मनुस्मृती का जाळली, त्यामागे नक्की काय विचार होता आणि आजच्या काळात या घटनेचं काय महत्त्व आहे. या घटनेची मुळं रुजली आहेत महाडच्या सत्याग्रहामध्ये. 1927 साल होतं. त्या काळी अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. जनावरांना पाणी प्यायची मुभा होती, पण माणसाला मात्र शिवून घेतलं जात नव्हतं. या विषमतेविरुद्ध एल्गार पुकारण्यासाठी बाबासाहेब आपल्या हजारो अनुयायांसह महाडमध्ये दाखल झाले. त्यांचा मुख्य उद्देश फक्त पाणी पिणे हा नव्हता, तर माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवणे हा होता. पण सनातनी लोकांनी याला विरोध केला. दलितांवर हल्ले झाले, तळे अशुद्ध झाले म्हणून गोमूत्र टाकून शुद्ध केले गेले. हा अपमान फक्त बाबासाहेबांचा नव्हता, तर त्या प्रत्येक शोषित आणि पीडित माणसाचा होता, ज्याला या समाजव्यवस्थेनं नाकारलं होतं. सनातनी वृत्तीला चोख उत्तर देण्यासाठी बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाडमध्ये दुसऱ्या सत्याग्रहाचं आयोजन केलं. यावेळी त्यांनी ठरवलं की ज्या ग्रंथानं माणसामाणसात भेद केला आहे, स्त्रियांना आणि शूद्रांना गुलाम बनवलं आहे, त्या मनुस्मृती ग्रंथाचं दहन करायचे. त्या दिवशी महाडमध्ये एका खड्ड्यात चंदनाची लाकडं रचली गेली. त्या वेदीच्या तीन बाजूला बॅनर्स लावले होते, ज्यावर लिहिलं होतं, मनुस्मृतीची दहनभूमी, अस्पृश्यतेचा नाश करा आणि ब्राह्मण्य गाडून टाका. रात्री 9 वाजता हजारो लोकांच्या साक्षीनं बाबासाहेबांचे सहकारी गंगाधर निळकंठ सहस्त्रबुद्धे यांनी मनुस्मृती दहनाचा ठराव मांडला आणि अस्पृश्य बंधूंच्या मदतीनं तो विषमतेचा ग्रंथ अग्नीच्या स्वाधीन केला गेला. ही फक्त कागद जाळण्याची कृती नव्हती, तर ती हजारो वर्षांपासून चालत आलेल्या मानसिक गुलामगिरीला जाळण्याची ऐतिहासिक घटना होती. पण प्रश्न पडतो, बाबासाहेबांनी फक्त मनुस्मृतीच का निवडली, इतर ग्रंथ का नाही? कारण मनुस्मृती हा असा कायदा होता जो सांगत होता की स्त्रियांना स्वातंत्र्याचा अधिकार नाही, शूद्रांनी फक्त सेवा करावी, त्यांना संपत्ती किंवा शिक्षणाचा अधिकार नाही. बाबासाहेबांचे स्पष्ट मत होते की जो ग्रंथ माणसाला माणूस मानत नाही, जो जन्मावर आधारित श्रेष्ठता आणि कनिष्ठता ठरवतो, तो ग्रंथ धर्मग्रंथ नसून अन्यायाची संहिता आहे. म्हणून एकीकडे जग येशू ख्रिस्ताच्या जन्माचा आनंद साजरा करत होतं, तेव्हा दुसरीकडे बाबासाहेब भारतातील शोषितांसाठी माणुसकीचा नवा जन्म लिहित होते.
25 डिसेंबर 1927चे ते दहन म्हणजे भारताच्या संविधानाची नांदी होती. जिथे मनुस्मृती संपली, तिथेच पुढे जाऊन समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या तत्वांचा उदय झाला. त्यामुळे 25 डिसेंबर हा दिवस मनुस्मृती दहन दिन सोबतच स्त्रीमुक्ती दिन आणि मानवमुक्ती दिन म्हणूनही ओळखला जातो. आज आपण संविधानाच्या सावलीत जे हक्क उपभोगत आहोत, त्यामागे त्या दिवशी पेटवलेली ती विद्रोहाची मशाल कारणीभूत आहे. तुम्हाला हा ऐतिहासिक व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेबांचा हा विचार पटला असेल, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय भारत.